सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, जागर जनस्थान.
प्राणघातक एमडी अमली पदार्थ विक्रीच्या उद्देशाने स्वतःजवळ बाळगल्या प्रकरणी एकाला पोलिसांनी यशवंत व्यायामशाळा एमजी रोड येथे अटक केली आहे. आज दिनांक तेरा जून रोजी दुपारी साडेचार वाजता पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार गुन्हे शाखा सहाय्यक पोलीस आयुक्त संदीप मिटके यांना मिळालेल्या गोपनीय माहितीनुसार धीरज धनराज चांदनानी राहणार श्रीरामवाडी हा अंमली एमडी पदार्थ स्वतःच्या फायद्यासाठी बेकायदेशीररित्या विक्रीसाठी यशवंत व्यायामशाळा एमजी रोड येथे येणार आहे. त्यानुसार वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली अंमली पदार्थ विरोधी पथकाने सदर ठिकाणी सापळा रचून त्याला ताब्यात घेतलाय. त्याच्या ताब्यातून साडे दहा ग्रॅम वजनाचा अंमली पदार्थ व मोबाईल, दोन धारदार चाकू असा एकूण त्रेसष्ट हजारांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. पुढील तपासासाठी त्याला सरकारवाडा पोलिसांच्या ताब्यात देण्यात आलेला आहे. वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुशीला कोल्हे, सहाय्यक पोलीस निरीक्षक सचिन चौधरी, विशाल पाटील, रंजन बेंडाळे, देवकिसन गायकर, संजय ताजने, पोलीस हवालदार भारत डंबाळे, संतोष सौंदाणे, अनिरुद्ध येवले, बाळासाहेब नांद्रे, गणेश वडजे, योगेश सानप, चंद्रकांत बागडे, अंमली पदार्थ विरोधी पथक, गुन्हे शाखा nashik शहर यांनी अंमली पदार्थ शोधक मॅक्स व त्यांचे हँडलर पोलीस हवालदार पगारे व कोल्हे यांनी सदरची कामगिरी यशस्वीरित्या केली आहे. जागर जनस्थानकरिता संदीप नवसे, nashik. चला स्वच्छ भारतासाठी एकत्र येऊया. मूर्तिजापूर महाराष्ट्र येथे प्लास्टिक बंदीला सुरुवात झाली आहे. प्लास्टिकचा वापर पर्यावरणासाठी हानिकारक आहे, त्यामुळे प्लास्टिकचा वापर कमी करूया आणि आपल्या शहराला स्वच्छ ठेवण्यासाठी एकत्र येऊया. जाणून घ्या प्लास्टिकचा वापर कमी करण्याचे फायदे. प्लास्टिक कचऱ्यामुळे पर्यावरणावर गंभीर परिणाम होतो. प्लास्टिकचा वापर कमी केल्याने आपण आपल्या पृथ्वीची काळजी घेऊ शकतो. प्लास्टिक कचरा शहराला अस्वच्छ करतो, तसेच प्राण्यांची देखील हानी होते. प्लास्टिकचा वापर कमी केल्याने आपले शहर स्वच्छ आणि सुंदर दिसेल. प्लास्टिक कचऱ्यामुळे अनेक प्रकारांच्या रोगांचा धोका असतो. प्लास्टिकचा वापर कमी केल्याने आपण आपले आरोग्य सुरक्षित ठेवू शकतो. प्लास्टिकचा वापर कमी करण्यासाठी काय करू शकतात? प्लास्टिकच्या पिशव्या वापरणे बंद करून कापडी किंवा कागदी पिशव्या वापरा. प्लास्टिकच्या बाटल्या न वापरता धातूच्या किंवा काचेच्या बाटल्या वापरा. प्लास्टिकच्या वस्तू कमी वापरा आणि पर्यावरणाला उपयुक्त वस्तू वापरा. प्लास्टिक बंदीला सहकार्य करा आणि स्वच्छ भारतासाठी योगदान द्या. प्लास्टिक बंदी, स्वच्छ शहर, सुंदर भविष्य. राष्ट्रसंत गाडगेबाबांच्या दशसूत्री कार्यक्रमाचे पालन करूया. नगर परिषद मूर्तिजापूर द्वारा जनहितार्थ जारी.